सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
परिस्थितीने पिचलेल्या अल्पवयीन दोन मुलींवर सरपंचासह अन्य एकानं वेळोवेळी बलात्कार केल्याची आणि त्यांना पीडितांच्या आजीनेच सहकार्य केल्याची संतापजनक घटना चांदवड तालुक्यातील विटावे गावात घडली आहे. साधारण मार्च दोन हजार तेवीस पासून सुरू असलेल्या अत्याचारांना त्रस्त झालेल्या सोळा वर्षीय पीडितेनं अखेर पोलीस ठाण्यात धाव घेत कैफियत मांडली. संशयित सरपंच साईनाथ कोल्हे आणि संजय पवार यांनी पीडितांच्या आजीला पैसे देऊन दोनही बहिणींचा ताबा मिळवला. त्यानंतर त्र्यंबक शिर्डी येथे नेत वेळोवेळी अत्याचार केले. या प्रकरणाला नकार दिला असता आजीनं दोघींना चावा घेत घरात डांबल्याचाही आरोप आहे. पोलिसांनी या प्रकरणात पोक्सोसह विविध कलमान्वये गुन्हा नोंदवत तिघा संशयितांना अटक केलेली आहे. उपविभागीय पोलीस अधिकारी बाजीराव महाजन हे पुढील तपास करत आहे.
याच्यामध्ये अ, दोन अल्पवयीन मुली आहेत आणि अल्पवयीन मुली असल्यामुळे त्याच्यामध्ये पोक्सोचा गुन्हा दाखल केलेला आहे आपण. दोन हजार तेवीसची घटना आहे. त्याच्यामध्ये प्राईम ऑफिसी एक अ, तीन आरोपी त्याच्यामध्ये निष्पन्न होतात. तर अ, तिघा आरोपीच्या विरोधात गुन्हा दाखल झालेला आहे. आता जे काही तपासाचा भाग आहे तो तपास सुरू आहे. तपास माझ्याकडेच आहे. याच्यामध्ये आरोपी वगैरे अटक करून उद्या कोर्टापुढं आम्ही सादर करू. आरोपीचा पोलीस कस्टडी रिमांड घेतला जाईल आणि त्या रिमांडमध्ये त्याच्यानंतर जो जो काय तपासाचा भाग असेल तो पूर्ण करण्यात येईल आणि पूर्ण तपास झाल्यानंतर कोर्टामध्ये जेवढे काही आरोपी निष्पन्न होतील त्या सर्व आरोपीच्या विरोधामध्ये दोषारोपपत्र सादर करण्यात येईल. आता ह्या ज्या मुली आहेत ह्या मुली दोघंही अल्पवयीन आहेत आणि ही घटना जी आहे ही दोन हजार तेवीसची घटना आहे. बरोबर आहे. त्याच्यामध्ये ज्या मुली अनुसूचित जाती जमातीचा जो कायदा आहे, ॲट्रॉसिटी कायदा, त्या कायदा म्हणजे ॲट्रॉसिटी कायदा प्लस पोक्सो असं दोघं याच्यामध्ये कलम लागलेले आहे. नॉन बेलेबल सेक्शन आहे आणि त्या अनुषंगाने जी जी काय काळजी घ्यायला पाहिजे किंवा जे जे काही तपासामध्ये आवश्यक आहे, कायद्याला अभिप्रेत आहे, तो सर्व याच्यामध्ये तपास करण्यात येईल आणि लवकरात लवकर आरोपीच्या विरोधात दोषारोपपत्र सादर करण्यात येईल.
विकी गवळी, nashik news, Chandwad.